अमेरिकेमध्ये ठिकठिकाणी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांचा विरोध करण्यासाठी आंदोलक एकत्र जमल्यामुळे पाहायला मिळाले. डोनाल्ड ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या विरोधात होणारं हे पहिलंच मोठं आंदोलन आहे. हँड्स ऑफ नावाच्या या आंदोलनामध्ये अमेरिकेमधील सर्व 50 राज्यांमध्ये जवळपास 1200 ठिकाणी ट्रम्प यांच्या विरोधात निदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. निदर्शनं करण्यात आली. शनिवारी Boston, Chicago, Los Angeles, New York आणि वॉशिंग्टन डीसीसह इतर शहरांमध्ये मोठ्या संख्येनं लोकांनी गर्दी केली होती आणि निदर्शनं केली आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवरून आणि धोरणांवरून त्यांच्या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त करण्यात आली.
अमेरिकन जनतेची डोनाल्ड ट्रम्प आणि Elon Musk यांच्या विरुद्धचे जी निदर्शनं आहेत, आंदोलनं आहेत, ही प्रतिक्रिया आहे, ही अत्यंत स्वाभाविक अशा स्वरूपाची प्रतिक्रिया आहे. कारण गेल्या 2 महिन्यांमध्ये डोनाल्ड ट्रम्प ज्या पद्धतीचे आताताई निर्णय घेत आहेत, तुघलकी निर्णय घेत आहेत, त्याचा परिणाम केवळ जागतिक अर्थव्यवस्थेवरतीच होणार नाहीये, तर त्याची मोठी झळ ही अमेरिकन जनतेला पण सहन करावी लागणार आहे. त्यांनी नुकतंच 150हून अधिक देशांच्या आयातीवरती जे आयात शुल्क वाढवलेलं आहे, त्यामुळे व्यापार मंदावण्याची शक्यता आहे. अमेरिका हा काही प्रॉडक्ट नेशन नाहीये, मॅन्युफॅक्चरिंग नेशन नाहीये. अमेरिका आपल्या गरजेच्या 85% वस्तू हा आयात करतो. ह्या वस्तू प्रामुख्याने चायना, कॅनडा, मेक्सिको आणि भारत या देशांकडनं आयात केल्या जातात. पण त्यांच्याच विरुद्ध जर एवढी मोठी आयात शुल्क लावणार असतील तर त्याचा परिणाम हा अमेरिकन जनतेवरती होणार आहे. अमेरिकेतली महागाई वाढणार आहे. जी महागाई सध्या 2% खाली आहे ती 4% जाईल. सर्वसामान्य नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा हा अमेरिकेमध्ये भासू शकतो. अमेरिकेमध्ये अंड्यांची टंचाई मोठ्या प्रमाणावरती निर्माण झालेली आहे. येत्या काळामध्ये अनेक अन्नधान्यांपासून तर भाजीपाल्यांपर्यंत अशा अनेक गोष्टींचा तुटवडा हा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे स्वाभाविकपणे जनता रस्त्यावरती आली आणि तिने डोनाल्ड ट्रम्प आणि Elon Musk यांच्या विरोधामध्ये घोषणा द्यायला सुरुवात केली आहे.